हाय, हॅलो, नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, मी अश्विनी Ashu' s Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी ना वरण भात बनवलेला आहे आणि जेव्हा कधी आमच्या घरामध्ये वरण भात हा बनला जातो ना, तेव्हा जर फ्रीजमध्ये भेंडी जर असेल तर भेंडीशिवाय दुसरं काहीच तोंडी लावायला बनवायचं नसतं, भेंडीच बनवावी लागते. आणि जर नसेल तर मग बटाटा वगैरे म्हणजे असली ती भाजी खातात, पण भेंडी असेल तर वरण भाताबरोबर भेंडीच पाहिजे असते. तर नेहमी माझ्या जेव्हा कधी म्हणजे कधीतरी दुसरी भाजी बनते, नाहीतर भेंडीच बनली जाते. तर आवडते पण, आणि वरण भाताबरोबरच ती आम्हाला सगळ्यांना आवडते. कारण आहे ना की आम्हाला भेंडी जास्त आवडत नाही, फक्त वरण भाताबरोबरच खायला आवडते, बाकी जास्त नाहीच नाही. अ, कधीतरी एखाद्या वेळेस मसाला भेंडी वगैरे. अ, तर चला, अ, तर आज मी ना खूप खूप प्लांट्स लावलेले आहेत, त्याचा व्हिडिओ मी काल अपलोड केलेला आहे. अ, ज्यांनी कोणी बघितला नसेल त्यांनी नक्की बघा. आणि त्यामध्ये मी त्या झाडांची जे काही प- घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी देणारे झाडं आहेत, त्यानंतर थोडा स्ट्रेस फ्री करणारे झाडं, तर त्याबद्दल आहे ना छान अशी माहिती मी डिटेलमध्ये दिलेली आहे. आणि मी कोणते छान पॉझिटिव्ह वाईब्स देणारे किंवा आणि त्यातमध्ये मला एक लकी प्लांटसुद्धा भेटलेला आहे, मला माहीत नव्हतं. तिथं गेली सहज जी आवडतील ती झाडे घेऊन येऊया असं माझं ठरलं होतं. आणि त्यामध्ये मग त्यांनी मला आम्हाला सांगितलं की हे जे काही प्लांट आहे तर हे कुबेर देवांना आवडतं आणि हे लकी प्लांट किंवा मनी प्लांट आणि त्याला असे दोन तीन नावं आहेत अजून. तर सविस्तर एकदम डिटेलमध्ये मी तो व्हिडिओ बनवलेला आहे, नक्की चेकआउट करा. तर आत्ताच म्हणजे चार पाच वाजता मी झाडं वगैरे लावायला बसली होती, तर छान झाड वगैरे लावून झाले. नंतर घरामध्ये छान झाडू वगैरे सगळं झालं, पूजा वगैरे झाली आणि मग लगेच आपल्या आपल्या स्वयंपाकाला लागून गेली. तर कालचा जो काही व्हिडिओ आहे त्यालाच पुढे कंटिन्यू हा व्हिडिओ मी बनवला. त्यानंतर मी काय काय केलं हे मी यामध्ये शेअर केलेलं आहे. छान स्वयंपाक वगैरे बनवून झाला आणि स्वयंपाक करता करता अशी भांडी भांड्यांचं असं काम आहे ना ते की दिवसभरामध्ये कंटिन्यू निघतच असतात. काही दोन तीन वेळा घासून होतात दुपारच्या वेळेमध्ये, शक्यतो सगळ्या जणी साचून ठेवत असतील, कधीतरी फक्त जेवण झालं तर घासून टाकत असतील. मी फक्त जेवण झालं की घासून टाकते आणि नंतर जी काही भांडी निघतात ना सगळी तशीच गोळा करून ठेवते. मग चहा पाण्याची स्वयंपाकाची सगळे एकत्रच घासून टाकते आणि खूपच असले तर मग घासावेच लागतात. आणि संध्याकाळी सुद्धा दोन तीन वेळा आता जेवण वगैरे करायचं, खायचं प्यायचं म्हटलं की आपले भांडे निघणारच. तर ठीक आहे. आणि त्यानंतर आता उन्हाळा मात्र भयानक लागलेला आहे. सकाळी गारवा असतो, संध्याकाळी गारवा असतो, पण दुपारच्या वेळेमध्ये इतकं कडक ऊन असतं, अक्षरशः बाहेर कोणीच फिरताना दिसत नाही. आणि सध्या ताप घरात राहून सुद्धा लहान मुलांना ताप वगैरे येणं चालू झालेलं आहे, त्यामुळे उन्हात जाण्याची रिस्क नको. आणि दुपारच्या वेळेमध्ये ना गार पाणी पिण्याची आता सध्या इच्छा होते, म्हणून म्हटलं चला आता आपण माठ काढूयात, म्हणजे छान गार पाणी प्यायला दुपारी भेटेल आणि सकाळ संध्याकाळ म्हटलं ठीक आहे केनचं पिलं जाईल. तर हा स्टँड जो आहे Matka stand, तर तो मी Meeshoवरनं घेतलेला आहे थ्री फिफ्टी सेव्हनला. मला खूप खूप कमेंट्स येतात की हा स्टँड तू कुठनं घेतला, त्याची Link वगैरे शेअर कर. तर आज मी पुन्हा एकदा त्याची जी काही Link आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुमच्यावर शेअर करणारच आहे, नक्की चेकआउट करा. आणि तो मला तीनशे सत्तावन्नला भेटलेला होता तेव्हा, आणि आता त्याची कदाचित किंमत दहा वीस रुपयांनी मागे पुढे कमी होऊ शकते किंवा जास्त असू शकते. आणि जेव्हा सेल वगैरे असतो ना, ऑफर वगैरे, तेव्हा नक्की चेकआउट करायचं, तेव्हा दहा वीस रुपयांचा फरक पडतो Meeshoवर. आणि तर छान असा तो स्टँड आहे, टू इन वन आहे बरं का. छान आपला जो काही माठ आहे, जो काही मटका आहे तो पण ठेवला जातो आणि खाली जे काही ग्लासेस वगैरे असतात तर सहा ग्लास इझिली मावतात या स्टँडमध्ये. तर दोन्ही काम होतं आणि किचनवर छान सुटसुटीतपणा असतो, मोकळेपणा असतो, अजिबात गर्दी गर्दी होत नाही. तर छान आहे खरंच बरं का. आणि तर छान इथे माठ मी स्वच्छ धुवून घेतला, कारण खूप दिवस झाले त्याला ठेवून दिलं होतं, त्याच्यावर धूळ वगैरे साचलेली होती आणि स्वच्छ धुतला, दोन तीन वेळा धुतला आणि आता छान पाणी भरून ठेवते. आणि दुपारी श्लोकला स्कूलला घ्यायला गेली होती ना, तर, तर फ्रुट्स घेऊन आलेली होती, तर ते पण तसेच बॅगमध्ये पडलेले होते, कारण नंतर दुपारी थोडंसं व्हिडिओ एडिटिंग वगैरे काम होतं आणि मग ते तसंच पडून राहिलं. एकदा की उन्हाळा लागला की वॉटरमेलन हे बाजारामध्ये येतातच आणि पूर्ण उन्हाळा प्रत्येकाच्या घरामध्ये एकच मेव फळ जे काही भेटतं ना, तर ते म्हणजे आहे टरबूज. छान असं वॉटरमेलन तर आमच्या घरात सुद्धा सगळ्यांना आवडतं. जसे ते दिसायला लागले बाजारामध्ये किंवा फ्रुट्स मार्केटमध्ये, तर तस तेव्हापासून मुलांचं चालू झालेलं आहे की पप्पा वॉटरमेलन घेऊन ये आणि कोणतं फ्रूट आणायचं तर ते वॉटरमेलनच सांगतात. आणि उन्हाळा लागला की ना जेवण कमी होतं आपलं आणि आपण पाणी पाणी करत असतो. तर फ्रुट्स म्हटलं चला मुलांना त्या निमित्ताने दुपारी जर भूक लागली तर ज्यूस वगैरे बनवून देता येतो आणि फ्रुट्स खाल्ले तर अतिशय उत्तम. तर त्यामुळे मग मी ते भरपूर घेऊन आले. बनाना ही आमची सगळ्यांची फेवरेट आहे, ऑरेंज, ॲपल श्लोकचं खूप फेवरेट आहे आणि वॉटरमेलन तर सगळ्यांनाच आवडतं. तर जी फळं आम्हाला आवडतात तीच आम्ही आणतो, कारण दुसरी फळं आणली ना तर ती उगाच तशीच फेकून द्यावी लागतात. जे आवडतं, जे खाणार असलो त्या गोष्टी आम्ही घेऊन येतो, म्हणजे नुकसान पण नाही आणि पोट पण भरलं जातं. आणि त्यानंतर थोडीशी भाजीपाला पण आणला होता. भाजीपाला म्हणजे ना, भाजीपालामध्ये ना मी कोथिंबीर आणि पालकची भाजी आणि एक आहे ना फ्लावर आणली होती आणि दोन बीट आणले होते. तर सगळं दहा दहा रुपयाला होतं. श्लोकला सोडवायला गेली सकाळी आणि मग म्हटलं चला दहा दहा रुपयाला तर घेऊन येऊयात, म्हणून मग त्या दोन तीन भाज्या आणल्या. पण दिवसभर त्या तशाच राहिला. संध्याकाळी आता निसून वगैरे ठेवते. आता नाही निसल्या तर त्या भाजीपाला उन्हाळा आहे, लगेच असा सुकून जातो, त्यापेक्षा लगेच फ्रीजमध्ये ठेवलेला कधी बरा. आणि दुसऱ्या दिवशी जर म्हटलं करू तर मग ते संध्याकाळच उगवेल, त्यापेक्षा मग लगेच म्हटलं निसूनच घेऊयात. बाकी सगळी कामं छान माझी आवरून गेलेली होती.
आणि अ, मी जेव्हा असं किचनमध्ये कामं वगैरे करते संध्याकाळच्या वेळेला, तेव्हा मुलं माझी अभ्यास करत असतात. स्कूलमध्ये काय झालं, काय नाही झालं, कोणाशी भांडण वगैरे झालं, टीचर काय बोलली, टीचरने आज काय शिकवलं, तर सगळी दिवसभराची खबर ह्या वेळेमध्ये मला भेटत असते. अ, म्हणजे हा माझा एक न्यूज टाईम पण आहे. दिवसभराच्या सगळ्या खबरी मुलांच्या मला भेटतात. आणि श्लोकचं तसं काही नाही, तो लहान आहे त्यामुळे त्याचं एवढं काही नाही. पण आरुषचं सगळी सगळी डिटेल्स मला असं ह्या वेळेत भेटतात आणि अभ्यास पण करून घेत असतो त्यावेळेत. तर अ, कोथिंबीर मी नेहमी अशी छान एका अ, जे काही कॉटन सुती कपडा असतो ना त्याच्यामध्ये ठेवते, म्हणजे भरपूर ती टिकते बरं का, तुम्ही पण ठेवत असाल. तर असा छान माझा भाजीपाला वगैरे पण निसून झाला, किचन आता क्लीन झालेला आहे. आणि जे काही तांब्याचं भांडं आहे ना, तर उद्या मी स्वच्छ त्याला घासून घेईल आणि नंतर मग पॅक करून ठेवून देईल, कारण आता त्याला बाय बाय करायची वेळ आली आणि त्याला छान वरती ठेवून देईल. आणि आता जोपर्यंत माठ आहे तोपर्यंत माठ, मग पुन्हा जर थंडी गारवा वाढला की पुन्हा माठाला बाय आणि अ, तांब्याच्या भांड्याला अ, welcome होऊन जाईल. आणि तर चला, त्यानंतर आम्ही छान असे जेवणं वगैरे केली आणि पुन्हा एकदा भांडे निघाली, घासली, सगळं आवरलं आणि सगळ्यांना मग दूध वगैरे, मग माझं पण थोडंसं गरम पाणी वगैरे असतं, तर अ, ते सगळं झालं आणि छान झोप काढली. आणि दुसऱ्या दिवशी मात्र अ, सकाळी सगळं जेव्हा आवरलं ना, तेव्हा पहिल्यांदा मला किचन ट्रॉली क्लीन करायच्या होत्या. तर मग पहिल्या त्या क्लीन करायला घेतल्या, कारण वरती ना थोडेसे डाग वगैरे पडून जातात आणि अ, मला मधनं क्लीन करायचं आहे. तर अ, म्हणते दररोज करू करू, पण अजून काय त्याला मुहूर्त नाही लागला. पण अ, मध्ये पण थोडीफार धूळ वगैरे साचलेली आहे. पुन्हा एकदा मला व्हॅक्यूम क्लीनर बाहेर काढावं लागेल आणि मग मधली जी काही घाण आहे, भांडे वगैरे नाही घासायचे मला, फक्त जी काही मध्ये डस्ट वगैरे आहे तेवढी एकदा क्लीन करून घ्यावी. अ, तर असं चाललेलं आहे, पण ठीक आहे, जेव्हा करेल तेव्हा करेल. पण आता सध्या तरी छान अशा किचन ट्रॉल्या क्लीन करून घेतल्या. माझ्या ज्या काही किचन ट्रॉली आहे ना, तर ते ॲक्रेलिक आहे आणि ॲक्रेलिकच्या जी काही ट्रॉली आहे ना, ती साफ करायला खूप सोपी जाते. नुसतं जर खूप डाग वगैरे थोडंसं नाही लक्ष तुम्ही दिलं आणि थोडे डाग जास्त चिकट वगैरे झाले, तर सॉफ्ट घसणी काढावी लागते. आणि जर तुम्ही दररोज म्हणजे रेग्युलर जर आपण किचन ट्रॉली साफ केली ना, तर फक्त स्प्रे मारायचा किंवा कोलिन वगैरे आणि लगेच त्याला छान एका नॅपकिनने पुसून घ्यायचा, तरी लगेच शाईन करतात त्या. अ, तर की फक्त किचन ट्रॉलीच नाही, जेव्हा क्लीन करायला घेतली तर सगळंच फर्निचर माझं क्लीन होऊन जातं. तर सगळं छान फर्निचर वरचेवर का होईना छान साफ क्लीन करून घेतलं. तर चला, आजचा माझा असा हा खूप खूप छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. कसा वाटला आजचा व्हिडिओ?